हॅलो, नमस्कार. Sharad Fulkar original education या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण काही जाहिराती पाहणार आहोत. प्रथम आपल्यासमोर असलेली जाहिरात आपण पाहत आहोत, ही आहे विजयलक्ष्मी शिक्षण मंडळ चंद्रपूरद्वारा संचालित सावित्रीबाई फुले प्राथमिक व उच्च प्राथमिक शाळा, अष्टभुजादेवी बायपास रोड, चंद्रपूर हे अंशतः अनुदानित शाळा आहे. या ठिकाणी सहाय्यक शिक्षकाचं एक पद, ते खुल्या प्रवर्गातून भरणे आहे. शैक्षणिक अर्हता HSC, D.Ed आणि MSc IT त्यांना पाहिजे आणि विशेष म्हणजे वेतन हे शासकीय नियमानुसार दिला जाईल, अशा प्रकारचे यांनी माहिती दिलेली आहे. मुलाखत मात्र 9/9 म्हणजेच 9 सप्टेंबर 2024ला, वेळ दुपारी 12 ते 5 वाजेपर्यंत, स्थळ शाळेच्या इमारतीमध्ये तुमची मुलाखत होणार आहे. मुख्याध्यापक भारती पाजनकर यांचा फोन नंबर दिलेला आहे आणि सोबतच विनोद गाणार हे सुद्धा येथे अध्यक्ष आहे, यांचासुद्धा फोन नंबर दिला केलेला आहे. अशा प्रकारे या ठिकाणी आता आपण दुसरी जाहिरात पाहणार आहोत. बघा, दुसरी जाहिरात पाहण्याआधी या ठिकाणी थोडंसं शिक्षक झाले पण मानधन मिळेना अशा आशेची बातमी. रयत शिक्षण संस्था करणार हंगामी शिक्षकांची नियुक्ती, हे सुद्धा या ठिकाणी दिलेले आहे. ओके, आता आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रज्ञान विद्यापीठ वित्त अधिकारी पद भरण्याबाबतची माहिती पाहत आहोत. या ठिकाणी वित्त अधिकाऱ्याचं एक पद आहे. ओके, यासाठी पात्र उमेदवारांकडून विहित नमुन्यात दिनांक 3 म्हणजे उद्यापर्यंत 3 सप्टेंबर मंगळवार ते 24/9 म्हणजे 24 सप्टेंबर मंगळवारपर्यंत अर्ज मागवण्यात येत आहेत. शैक्षणिक अर्हता व इतर सर्व तदनुषंगिक माहिती म्हणजे त्या अनुषंगाने जे माहिती आहे ते विद्यापीठाच्या www.dbatu.ac.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. जाहिरात हे 1 सप्टेंबरला दिलेली होती. जाहिरात क्रमांक 4 आहे आणि सही डॉक्टर प्राचार्य किंवा प्राध्यापक डॉक्टर रवींद्र किवळेकर, प्रकुलगुरू अशा प्रकारे यांची ही सही दिलेली आहे. 1 सप्टेंबरला जाहिरात आली होती. ही एक जाहिरात आहे. या ठिकाणी Young Boys Educational and Industrial Circle Dhule संचालित हे सुद्धा जाहिरात आपण मागच्या याला पाहिली होती, जाहिरात पाहिली होती. या ठिकाणी एक मुख्याध्यापकाचं पद आहे. BSc किंवा BA B.Ed पाहिजे. B.Ed शिक्षक आहे तर त्यासाठी 5 वर्ष अध्यापनाचा अनुभव असणे आवश्यक आहे आणि सदर शाळा अल्पसंख्याक असल्यामुळे ओके यांना कोणत्याही प्रकारचं रोस्टर लागू नाही. ओके, न्यायालय खंडपीठ औरंगाबाद यांनी याचिका क्रमांक दिलेला आहे, त्यानुसार पद भरण्याचे पूर्ण अधिकार आहेत. या ठिकाणी एक्स्ट्रा माहिती दिलेली आहे, तुम्ही वाचू शकता बघा हे. ओके, नंतर दिलेलं आहे राणी लक्ष्मीबाईचं माध्यमिक विद्यालय यशवंतनगर नांदेडची जागा आहे. शिवनिकेतन माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय सावरगाव, तालुका लोहा, जिल्हा नांदेड या ठिकाणी सुद्धा कनिष्ठ लिपिकाचे 2 पदे आहेत. ओके, दोन्ही ठिकाणी 10वी प्लस 2 म्हणजे 12वी प्लस MSc IT संगणक असे पदं मागितलेले आहेत. पहिले जे पद आहे ते राणी लक्ष्मीबाई माध्यमिक विद्यालय यशवंतनगर नांदेडसाठी आहे. दुसरं शिवनिकेतन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय सावरगाव, तालुका लोहा, जिल्हा नांदेड या ठिकाणी आहे. अनुदानित वेतन मानधन शासकीय नियमानुसार राहील. म्हणजे या ठिकाणी या पदांसाठी शासकीय नियमाची किंवा शासनाकडून परमिशन घेतले असणार आहे, त्यासाठीच त्यानुसारच ही जाहिरात दिली गेलेली आहे. आणि तिसरं जे पद आहे ते उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये प्रयोगशाळा सहाय्यक आहे, सायन्सला वगैरे ही जागा असेल त्यासाठीच त्यांनी SSC म्हणजे 12वी विज्ञान शाखेचा कॅन्डिडेट मागितला. हे शिवनिकेतन आहे या शाळेमध्ये, म्हणजे या शाळेमध्ये हे पद भरती करायचे आहे. हे अंशतः अनुदानित पद आहे. ओके, तर यापैकी पहिलं जे पद आहे हे खुल्यासाठी आहे, दुसरं इतर मागास प्रवर्ग म्हणजे OBCसाठी आणि तिसरं जमातीसाठी आहे, भटक्या जाऊ. ओके, अशा प्रकारे जाहिरात आहे. वानवा विद्यार्थी आहेत तर शिक्षक नाही, अशा प्रकारचे परिस्थिती सगळीकडे हे झालेलं आहे. काल मात्र या ठिकाणी एक सूचनापत्र आलेलं आहे. शैक्षणिक संस्था व्यवस्थापनासाठी सूचना, ज्या ज्या शाळेमध्ये मुलाखतीसह पर्याय निवडलेला खाजगी शैक्षणिक संस्थांच्या जाहिरातीतील रिक्त जागांसाठी उमेदवारांच्या मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी शिफारसी करण्यात आलेल्या आहे. या ठिकाणी पहिली माहिती आहे की आता TIT 2022नुसार पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक पदभरतीची कार्यवाही करण्यात येत आहे. मुलाखतीसह पदभरतीचा पर्याय दिलेल्या शैक्षणिक संस्थांना उमेदवाराची मुलाखत व अध्यापन कौशल्य यासाठी चाचणी परीक्षेतील गुणवत्तेनुसार सर्वसाधारण गुणवत्ता यादी दिनांक 7 ऑगस्टला प्रसिद्ध करण्यात आली होती. नंतर मुलाखत अध्यापन कौशल्य हे जे आहे हे 9 ऑगस्टपासून ते 31 ऑगस्टपर्यंत या कालावधीत करण्याचे म्हणजे मुभा देण्यात आली होती व तो कालावधी संपुष्टात आला. नंतर तिसरा पॉईंट सांगितला की मुलाखत व अध्यापन कौशल्य यासाठी उमेदवारांना नियुक्ती आदेश निर्गमित करण्यापूर्वी मात्र निवड प्रक्रियेतील प्रशासकीय कार्यवाही करण्यासाठी पोर्टलवरील आवश्यक त्या नोंदी पूर्ण करणे आवश्यक आहे. यासाठी शैक्षणिक संस्था किंवा व्यवस्थापनातील मुलाखत व अध्यापन कौशल्यावर किंवा अध्यापन कौशल्यानंतर ओके, ज्या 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 शाळेच्या किंवा ज्या ज्या आस्थापनाचा म्हणा किंवा व्यवस्थापनाचं म्हणा मुलाखत आणि अध्यापन कौशल्य समाप्त झालं आहे, संपूर्ण म्हणजे त्यांनी प्रोसेस पूर्ण केली आहे, अशा संस्थांनी गुणदान आहे त्याची म्हणजे किती मार्क्स मिळाले, कोणाची निवड झाली, ओके, अशा प्रकारच्या प्रत्यक्षाधीन इत्यादी आवश्यक गोष्टी ज्या आहे ते करण्यासाठी 7 सप्टेंबरपर्यंतच्या कालावधी दिला आहे. 7 सप्टेंबरपर्यंत त्यांनी या निवड झालेल्या विद्यार्थ्यांचे गुणदान व कोणाची निवड झाली याचे नाव वगैरे पोर्टलवर नोंदवायचे आहे. त्यानंतर मात्र बघा 7 तारीख गेल्यानंतर तुम्हाला व्यवस्थापन स्तरावर कोणते कार्य करता येणार नाही. तर पवित्र पोर्टलवरील निवड प्रक्रियेची पूर्ण माहिती नोंद करावी लागते. त्यानंतरच निवड केलेल्या उमेदवारांना संस्थेकडून प्रत्यक्ष नियुक्ती आदेश निर्गमित करता येईल. म्हणजे पहिले त्या निवड केलेल्या उमेदवाराची संपूर्ण माहिती पवित्र पोर्टलवर कोणत्या विषयासाठी आहे, कशासाठी आहे आणि काय आहे याविषयी सविस्तर माहिती, किती मार्क्स आहे असे इत्यादी प्रकारचे ज्या संस्थेनं अटी त्या पवित्र पोर्टलनुसार अटी दिल्या असेल त्या अटीची पूर्तता करणं आवश्यक आहे. आणि ते पूर्तता करून नोंद केल्यानंतरच त्यांना संस्थेकडून किंवा आस्थापनाकडून त्यांना नियुक्ती आदेश दिला जाईल. आणि त्यानंतर 7 तारखेनंतर जर कोणी करतो म्हणलं असेल तर त्याला ही सवलत उपलब्ध राहणार याची नोंद घ्यावी. विभागीय कार्यालय अमरावती हे या ठिकाणी जाहिरात दिलेली आहे. ही जाहिरात मात्र जे जे इंजिनिअरिंगसाठी, अभियांत्रिकी पदविकेसाठी अभ्यासक्रम घेणारे विद्यार्थी असतील त्यांनी या ठिकाणी संस्थेचे नाव, संबंधित संस्था आणि अतिरिक्त प्रवेश फेरीचा दिनांक वगैरे हे पाहून घ्यावं का. हे या ठिकाणी कॅप राऊंड आणि नॉन कॅप राऊंडबद्दल माहिती दिलेली आहे. ओके, हे बघा, ठीक आहे. तर हीच माहिती तुम्ही पाहून घ्या. नंतर आहे महाराष्ट्र ग्रामीण आरोग्य विकास बहुउद्देशीय संस्था, अकोला बाजार, तालुका जिल्हा यवतमाळद्वारा संचालित आहे. या ठिकाणी हे नाव दिसते, पाहून घ्या. प्राचार्याचं एक पद आहे, पदवीधर आणि D.Ed किंवा B.Ed पाहिजे आणि शिक्षकांचे एकंदरीत 4 पदे ते पदवीधर पाहिजेत. यासाठी 5 ते 10 वर्षाचा शिक्षक पदाचा अनुभव व 1 वर्ष प्राचार्य पदाचा अनुभव असलेल्या उमेदवारांना नियुक्ती दिल्या जाईल. मुलाखत दिनांक 5 तारखेला म्हणजे 5 सप्टेंबरला सकाळी 11 वाजता. अध्यक्ष आहे डॉक्टर KB Kawale. Okay, हे दिसते आणि याचा फोन नंबर दिलेला आहे. बहुउद्देशीय संस्था आहे. ओके, तर लक्ष्मीबाई कावळे स्वतंत्र कनिष्ठ महाविद्यालय व वरिष्ठ महाविद्यालय दिसते. वरिष्ठ कला महाविद्यालय, अकोला बाजार, तालुका जिल्हा यवतमाळ टीप संस्थेच्या वतीने येण्या जाण्याची व्यवस्था करण्यात येईल. मात्र या ठिकाणी संस्थेच्या वतीने येण्या जाण्याची व्यवस्था करण्यात येईल. महाराष्ट्र ग्रामीण आरोग्य विकास बहुउद्देशीय संस्था अकोला बाजारद्वारे ही जाहिरात आलेली आहे. नंतरची जाहिरात जी आहे ही कौन्सिल ऑफ एज्युकेशन कोल्हापूरची आहे. ओके, कोल्हापूरसाठी केवळ आणि केवळ या ठिकाणी प्राचार्याचे पद भरणे. बघा, प्राचार्य डॉक्टर DRK, प्राचार्य DRK college of commerce कोल्हापूरला एक पद आहे, ओपन टू ऑल म्हणजे सर्वांसाठी खुलं. दुसरं प्रिन्सिपलचं पद आहे ते Knight College of Arts and Commerce कोल्हापूरला एक पद, ओपन टू ऑल, ओपनची जागा म्हणजे कोणत्याही कॅटेगरीचा कॅन्डिडेट या ठिकाणी अप्लाय करू शकतो, सर्वांसाठी खुलं म्हटलं तर. तिसरं प्राचार्याचं पद आहे शहाजी लॉ कॉलेज कोल्हापूर, ते एक पद म्हणजे एकंदर 3 प्राचार्याचे पदं दिसत आहे ओपन टू ऑलसाठी. आणि असिस्टंट प्रोफेसरची जी जागा आहे ते मात्र एक इंग्लिशची जागा आहे, इंग्लिशचे फुल टाईम पोस्ट आहे मित्रांनो. बघा, ओके. आणि अकाउंटन्सी म्हणजे कॉमर्सची एक फुल टाईम पोस्ट आहे. अशा एक आणि एक एकंदरीत दोन पदे आहेत. त्यापैकी पहिलं पद OBCला जाईल, दुसरं EWSला जाईल. ओके. यासाठी तुम्ही जर इच्छुक असाल तर या ठिकाणी अप्लाय करा. विशेष करून तुम्हाला सांगू इच्छितो जे या ठिकाणी तुम्ही अप्लाय करायला पाहिजे, कारण खालचे दोन पदे जे आहे हे महत्त्वाचे आहेत. ओके, तर लक्षात घ्या, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला अशीच माहिती मिळत राहील. त्यासाठी नंतरची जाहिरात आहे, हे श्री मौनी विद्यापीठ असं लिहिलेलं आहे. या ठिकाणी नागची ए ग्रेड प्राप्त संस्था आहे, ॲफिलिएटेड टू शिवाजी युनिव्हर्सिटी कोल्हापूर याशी संलग्नित आहे. ओके, या ठिकाणी MSc organic केमिस्ट्रीसाठी एक पद आहे, नाही दोन पदे फुल टाईम आहे. ओके, नंतर MSc computer सायन्ससाठी दोन पदे फुल टाईम आहे कम्प्युटर सायन्स शिकवण्यासाठी. नंतरचं पद आहे BCAसाठी पाहिजे. BCAसाठी पहिलं कम्प्युटर ॲप्लिकेशन एक पद फुल टाईम, दुसरं लॅब असिस्टंट एक पद फुल टाईम. नंतर MCAसाठी शिकवायला पाहिजे. एकंदरीत किती पदे आहेत पाहू आपण, पाच पदे. पहिलं पद आहे MCAला शिकवण्यासाठी कम्प्युटर सायन्स अँड ॲप्लिकेशन तीन फुल टाईम पदे. स्टॅटिस्टिक्स शिकवायला पाहिजे एक CHB म्हणजे क्लॉक our basis घड्याळ तासिका तत्वावर एक, कॉमर्ससाठी एक पद घड्याळ तासिका तत्वावर म्हणजे CHB clock our बेसिसवर, इंग्लिशसाठी एक CHBचं पद आहे क्लॉक our basis आणि लॅब असिस्टंट मात्र एक फुल टाईम पद आहे. तर अशा प्रकारच्या ह्या जाहिराती होत्या. यासाठी नेट सेट वगैरे आवश्यक आहे असं सांगितलं. एखाद्या विषयामध्ये नेट सेट आवश्यक पाहिजे असेल तर त्यासाठी त्यांनी करून द्यावे का उत्तीर्ण असलेल्या कॅन्डिडेटने यासाठी अप्लाय करावा असं यांचं सरळ सरळ म्हणणं आहे. Okay, Godavari Lakshmi cooperative bank limited जळगावची आहे. शाखा जी आहे ते तुम्ही वाचू शकता या ठिकाणी हे. ओके, या ठिकाणी संगणक अधिकारीची जागा जी आहे तीन जागा आहे एकंदरीत आणि भुसावळ, यावल व जळगाव या ठिकाणी प्रत्येकी एक म्हणजेच तीन ठिकाणी तीन जागा. दुसरी सेक्युरिटी गार्ड आहे गनमॅनची सहा जागा आहे, ते कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर आहे. तर या ठिकाणी बघा, हे जी माहिती दिली ही तुम्ही वाचत चला. या ठिकाणी मी तुम्हाला पुरेपूर माहिती वाचून तर दाखवतोच, पण कधी कधी त्रास होतो आहे म्हणून तुम्हाला सांगतो. तर सिक्युरिटी गार्डसाठी आवश्यक ती माहिती या ठिकाणी सांगितली की सिक्युरिटी सर्व्हिसचा अनुभव असणे आवश्यक आहे कोणत्या बँकेमध्ये किंवा पतसंस्थेमध्ये आणि आपल्या पगाराच्या अपेक्षेसह फोटोग्राफ लावलेले पात्रता, गुण, श्रेणी व अनुभव दर्शक माहितीचे अर्ज बँकेच्या ईमेलवर उपलब्ध आहेत किंवा कोणत्याही शाखेत 15 दिवसाच्या आत पाठवाय म्हणते. ओके, नाही या ईमेलवर पाठवा म्हणते किंवा कोणत्याही शाखेत पाठवा तरी चालेल. कोणत्याही शाखेत, गोदावरी लक्ष्मी कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेडच्या कोणत्याही शाखेत दिली तरी चालेल. ओके, अशा प्रकारची माहिती. नंतर आहे हे विद्यावर्धिनी सभा धुळेची जाहिरात आहे. या ठिकाणीसुद्धा जाहिराती एवढ्या साऱ्या जाहिराती असल्यामुळे इतकं सारं वाचायचं काही काम नाही. Doctor DS Shah science college Dhule, taluka district Dhule किंवा Doctor M. V. Vaidya arts, Professor P. D. Dalal commerce and हे. ओके, अशा प्रकारे आर्ट, कॉमर्स, सायन्ससाठी जे आहे त्या सर्वच कॉलेज मिळून या ठिकाणी समजा एक प्राचार्याचं पद असलं पाहिजे, पण असं तसं दिलेलं नाही. या ठिकाणी त्यांनी आयसोलेटेड पद म्हणलं आहे, म्हणजे कोणत्या एका शाळेसाठी एक पद असे त्यांनी ग्राह्य पकडलं. ओके, तर या ठिकाणी ही माहिती दिलेली आहे, पाहून घे जा. ठीक आहे, हां, वाचून घे जा. तर NEP सुकाणू समितीचे शिक्षण विभागामार्फत पुनर्गठन, नवीन सदस्यांचा समावेश, अडचणीचे निवारण उपाययोजना सुचवणार डॉक्टर करमळकर हे अध्यक्ष आहे. अशा प्रकारे त्यांनी माहिती दिली. ओके, आणि शेवटची माहिती पाहत आहोत आपण या ठिकाणी. Career opportunity, the Pachora People's Cooperative Bank Limited, Pachora, त्याला पाचोरा पण म्हणतो. तर लक्षात ठेवा, हे जळगावची जाहिरात आहे, डिस्ट्रिक्ट जळगावमध्ये. ईमेल पण दिलेला आहे. या ठिकाणी चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसरचं एक पद आहे, डेप्युटी चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर एक पद, ब्रँच मॅनेजरचे चार पदे, IT प्रोफेशनलचं एक पद आणि विशेष म्हणजे पिऊनचे चार पदे. अशा प्रकारे या ठिकाणी क्वालिफिकेशन पण दिलेलं आहे, पदसंख्या दिलेली आहे. ही थोडीशी माहिती तुम्ही स्वतःहून वाचा आणि या ठिकाणी अप्लाय करा. ओके, तर ही जाहिरात आता आपण आधीच पाहिलेली आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारचे हे जाहिराती होत्या मित्रांनो. तुम्हाला आवडले असेल नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. तुम्हाला धन्यवाद. Thank you very much.